पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात आज सायंकाळी एक मोठी होर्डिंग कोसळली. संध्याकाळी आलेल्या वादळी वाऱ्यामुळे ही होर्डिंग कोसळली. एक मालवाहक वाहन आणि एक दुचाकीवर ही होर्डिंग कोसळली आहे. सुदैवानं होर्डिंग खाली कुणी न अडकल्यानं मोठी जीवितहानी टळली. पिंपरी चिंचवड महापालिकेनं शहरातील होर्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट न केल्यानं ही दुर्घटना घडली आहे.
तर मोशी चौकात आज ही दुर्घटना घडली, नक्की काय प्रकरण, काय सांगा?
तर आमच्या फायर ब्रिगेडला साधारण 4:30च्या आसपास, 4:30 ते 4:45च्या दरम्यान इथं होर्डिंग कोसळले. त्यांना आम्हाला जो कॉल आला फायर ब्रिगेडला की एक होर्डिंग कोसळले, त्यानुसार आमच्या फायर ब्रिगेडची पूर्ण टीम रेस्क्यू करण्यासाठी इथं दाखल झाली. त्यांना क्रेनच्या साह्यानं ते होर्डिंग उचलून त्याच्याखाली जे व्हेकल अडकलेले होते ते व्हेकल बाजूला काढले. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कॅज्युअलिटी नाही आहे किंवा कोणी जखमी झालेलं नाही आहे. आता ते व्हेकल जे टेम्पो अडकलेला होता तो काढून घेतला आहे आणि होर्डिंग खाली जमिनीवर खाली घेण्याचं काम चालू आहे.
हे जे होर्डिंग आहे हे अधिकृत आहे की अनधिकृत आहे?
नाही, त्याच्याबद्दल सांगता येणार नाही, कारण हा फायरचा कॉल आहे आणि फायर कॉलनुसार आम्ही ते त्या खोलात गेलेलो नाही. आम्ही फक्त पहिलं रेस्क्यू करण्याचं काम चालू आहे आमचं.
याआधीही पिंपरी चिंचवड शहरामध्ये या अशा दुर्घटना झालेल्या आहेत, यावरती महापालिका काय करते?
प्रशासकीय निर्णय त्याबद्दल मी सांगू शकणार नाही. मी फायर ब्रिगेडच्या दृष्टिकोनातून जो कॉल आला त्यानुसार आम्ही इथं कारवाई करतो.
सध्याची स्थिती काय आहे?
सध्या तिथले जे खाली एक टेम्पो अडकलेला तो काढून घेण्यात आलेला आहे आणि फायरचे जे जो होर्डिंग पडलेलं होतं, अर्धवट झुकलेलं होतं, ते आता पूर्णपणे खाली घेण्याचं काम चालू आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
होर्डिंगबद्दल फायरच्या दृष्टीने आता होर्डिंगबद्दल आम्ही नागरिकांना सांगू शकत नाही काही, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये होर्डिंगच्या आसपास न थांबणं, वारा सुटलेला असेल त्यावेळी होर्डिंगच्या आसपास न थांबणं किंवा चौकामधले होर्डिंग जे आहेत त्यापासून दूर थांबणं असं नागरिकांना आवाहन करण्यात येतं.